मागे जी पेंटिंग बघताय ना, ती पेंटिंग नाही आहे, एक शिक्षा आहे, शिक्षा, डिसमेंबरमेंट. हे जे मध्ये आहे ना, तो आपला मेंदू आहे आणि हे जे घोडे आहेत ना घोडे, हे आपले विचार आहेत. चारी दिशाला चारी बाजूंनी पळतायत. तर नमस्कार, मी सजग डोळस. आज या vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये आपण meditation चं महत्त्व पटवून देणार आहोत. काही दिवसांपूर्वी एक चांगले डॉक्टर होते, मानसोपचार तज्ज्ञ, ते वेडे झाले. म्हणजे ते वेडे झाले म्हणजे ते गेले, वेडे होऊन गेले. तर त्यांनी जायच्या अगोदर मला माझ्या सांगितलं की हा एक माझा विद्यार्थी आहे, त्याला तुम्ही फक्त meditation करायला सांगा. तर मी ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे. ह्याच्या माध्यमातून आपल्या तरुण पिढीला सुद्धा
इच्छा लागलं की हो.
असू दे, इकडे लक्ष दे. आज आपण meditation करायचं आहे. meditation केल्यानं आपलं
मी लय वेळा केलं याच्या आधी meditation. काय सांगायचं तुम्हाला, काय होतं ते, काय सांगायचं, भांड कसलं आहे ते?
नाही नाही, मी <clears throat> तुला हे आमच्या
हे एपिसोड बघितला तुमचा मी, छानच होता, मस्त होता, मस्त होता, एक नंबर होता.
ऐक ऐक मी आहे ना आज तुला meditation कसं करायचं हे सांगणार आहे.
कसलं ते
काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा डोळे बंद करायचे. डोळे बंद केल्यानंतर दीर्घ श्वास घ्यायचा.
किती वाजले? घड्याळ छान आहे हो.
नाही नाही, ते ठेव. meditation केल्यानं तुझ्या आयुष्यात क्लॅरिटी येणार आहे. आणि जोपर्यंत तुला हे सगळे बंद करायचं आहे, असू दे असू दे.
वेळ नाही झालाय हो. किती वाजले बघा की, वेळ नाही झालाय.
हे बघ, आपण कसं आहे शांत.
मेसेज आला, एक मिनिट, एक मिनिट,
अरे मी काहीतरी सांगतोय, तू माझ्याकडे लक्ष दे. नाही असू दे, आमच्यात आज आले नाहीये कोण म्हणून घाण झालंय.
छान का झाले एवढे?
तू माझ्याकडे लक्ष दे. आणि मी तुला काय सांगतोय, तू एकदा शांत झालास ना की तुझ्या आयुष्यात सुद्धा शांत.
छान आहे हो हे. मगाशीच म्हटलं होतं मी छान आहे मला.
ऐक की, का छान आहे पेन, छान आहे,
हाय की, हाय
मी छान आहे,
हाय की, असं काय
हा मग माझ्याकडे लक्ष द्यायचं, तिकडे लक्ष द्यायचं नाही. meditation करायचं आहे. meditation च्या स्टेजेस किती?
दाढी कोरत जाऊ.
कोरतो मी दाढी. meditation च्या स्टेजेस किती? 6 स्टेजेस. आता पहिली स्टेज आहे की आपण शांतपणे बसणे, डोळे झाकणे आणि आपण म्हणायचं
कॅमेरा असं का लावला तिरका? खाली गिंबल आहे का? गिंबल नाही, दांडी वाटते. पाऊस लय पडा. अहो जाऊ, वेळ झालाय, जाऊ.
पडू दे, अरे तुझ्यासाठी चाललंय हे, शांत हो. काय इथे शांत, इथे सगळं शांत स्वच्छ वातावरण आहे.
हे कोणी केलं? हे माशा कसल्या झाल्या त्या? माशाले झाल्या आल्यापासून बघितलं मी, लय माशा झाल्या ते.
हे बघ, हे बघ, इथे माशी आहे, इथं इथं, हे बघ, इकडे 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 इकडे. अरे खाली आली, खाली आली, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 इकडे. माझ्या गालावर बसली.
बसली की नाही? आता या चेहऱ्याकडनं लक्ष हलवायचं. पहिली स्टेज काय? शांत बसणे. दुसरी स्टेज, अरे तू माझ्याकडे
हो, मला हे मोबाईलचा माझा मेसेज आला, एक मिनिट बघू.
नको नको, इथंच बस.
भांडं चांगलं आहे. अहो मी सकाळी चालू भाच्याला खेळणी घेऊन चाललोय मी.
हाय डोक्यात. होय होय होय, हे बघ हे बघ, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ ना, चित्र बघ, छान आहे.
भाच्याचं बारसं आहे.
इकडे बघ इकडे बघ.
मस्त आहे.
आता मारीन एक, इकडे लक्ष दे, नाहीतर आपण खेळणी हे बघ तू, हे बघ, असू दे, फरशी पुसतोय आम्ही.
अरे फरशी पुसत नाही का तुम्ही इथं? माझ्या भाच्याची खेळणी आहे तुझी.
हाय ऐक, हे बघ, ही खेळणी, गाडी, गाडीकडे लक्ष द्यायचं.
असं का?
हा खुळखुळा बघतोय. meditation केल्यामुळं तुझ्या आयुष्यात शांतता येते आणि शांतता येते.
गाडी मस्त आहे. मेसेज बघू.
गाडी बघितलीस? गाडी आयुष्याचा तुझ्या खुळखुळा होईल.
हे तर टोलवर मला अडवलेलं.
टोल आयुष्यात अडवणार आहे, फोडेल कोणतरी टोल. खुळखुळा, ही गाडी. meditation कर, meditation कर, meditation कर.
आधीच डॉक्टर असंच करायचं.
अरे काय चाललंय?
मेसेज कुठला आला होता मला?
अरे नको वाजूस रे, आयुष्य वाजलंय सगळं. हे चारी ठिकाणी भरकटणारे जे घोडे आहेत ना, ते तुम्हाला असे असे तुमचे विचार चारी दिशांना पळतायत. चिंधड्या कडतायत तुमच्या चिंधड्या.